नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय बसवेश्वर महाराज. आज या ठिकाणी वैशाख शुद्ध अक्षय तृतीया या दिनी sant basaveswra maharaj यांची 919वी जयंती पूर्ण जगभर साजरी होत आहे. त्यांची ओळख लिंगायत धर्माचे संस्थापक आणि समता, स्वातंत्र्य, बंधुभावाचे जननायक म्हणून आज जगभरामध्ये त्यांची ओळख आहे. आज त्यांची या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या कार्यप्रणालीला आपण विनम्र अभिवादन करीत असताना त्यांचे विचार कार्य संक्षिप्त स्वरूपामध्ये या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगत आहे. तर माझ्या समता मराठी नेटवर्क या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ शेअर करा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. तर चला हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पुढे चालू करूया. मित्र हो, sant basaveswra maharaj यांचा जन्म इसवी सन 1131मध्ये वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी bagevadi, कर्नाटकच्या bijapur जिल्ह्यात झाला. ते वीरशैव प्रतिष्ठित अशा कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील मादिराजा व आई मादालंबिका यांच्या संस्कारामुळे ते प्रगल्भ आणि सखोल वैचारिकतेचे निर्माते झाले. आणि मोठे भाऊ देवराज व बहीण अक्का नागम्मा हे होत्या. मित्र हो, बसवेश्वर महाराज हे वयाच्या 8व्या वर्षी ज्ञानप्राप्तीसाठी ते कृष्णा व मलप्रभा या नदीच्या संगमावरील kundal sangam येथे त्यांनी वेगवेगळ्या भाषा, धर्म, तत्त्वज्ञान इत्यादीचा अभ्यास केला. त्यांचा विवाह त्यांचे मामा यांच्या मुलीशी झाला. आणि मित्र हो, महाराष्ट्रातील सोलापूर येथील मंगळवेढा येथे ते एकूण 31 वर्ष राहिल्याचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी मिळतो. त्यांनी आयुष्यभर लिंगायत धर्माच्या माध्यमातून त्यांनी महिला अन्याय अत्याचार होत असणारा त्या संपवण्यासाठी त्यांनी लढा दिला. तो लढा म्हणजे आज त्या लढ्याला 800 वर्ष पूर्ण झालेले आहे. ते म्हणतात, जातीच्या आधारावर कोणीही भेदभाव करू नये, स्वतःचा उदरनिर्वाह स्वतःच करावा, आपल्या शरीर श्रम तत्त्वज्ञानातून काम हेच काम ही संस्कृती त्यांनी जोपासलेली आहे. मित्र हो, त्या लिंगायत धर्माच्या माध्यमातून, अनुभव मंडपाच्या माध्यमातून सर्व धर्मीयांचे वेगवेगळे या ठिकाणी विवाह त्यांनी आंतरजातीय विवाहाला जास्त प्रोत्साहित केलेला आहे आणि या माध्यमातून त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या आठवणीला संक्षिप्त उजाळा देणं आपलं आद्य कर्तव्य आहे.